हळदी कुंकू बेलपत्र आणि शंखाला पण हळदी कुंकू कुंकू व्हायचं.
सो आज हरतालिकेची पूजा अ, आम्ही करतोय सगळे मिळून. अ, त्याचं काय महत्त्व आहे, काय आहे ते सगळं अ, सांगेलच मी व्हिडिओमध्ये. अ, कशी पूजा करतो हे दाखवतोय दाखवते मी तुम्हाला. सो चला बघूया.
झालं का सगळे बेलपत्र आणि ते वाय बेलाची बेलाची पानं, हे पात्र, हे वस्त्र, हे बघ, हे सगळं एक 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 तिला राहू दे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत घ्या. पंचामृत स्नानं समर्पयामि. परत स्वच्छ पाणी दोन्हींचे. कुमारिका पूजा, hartalika पूजन हे कुमारिका यासाठी करतात की मनासारखा जोडीदार मिळावा, लग्न झाल्यानंतर आपला पती सुखी राहावा, गणेशासारखा मुलगा पुत्र व्हावा, असा ही सा सगळ्या महिला आणि मुलींची इच्छा असते. म्हणून आपण hartalika पूजन ही दरवर्षी करत असतो. सुवानी hartalika हे व्रत सुवासिनी पण आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो यासाठी करतात.
हे फळ आहे, फळ इथे ठेवायचं ना?
फळं हां ठेव खाली, खालच्या बाजूला ठेवलं तरी चालेल, खालच्या पिंड्यावर ठेवलं तरी चालेल. हे बघ, एक फळ, फुलं फुलं ठेवले.
ते ठेवलं मी. सगळ्यांना.
समईला हळदी कुंकू.
इकडं बघू
हां कर कर. गणपतीला आधी गणपतीची पूजा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम श्री महागणपतये नमः. गंधपुष्प समर्पयामि. सगळ्यांना हळदी कुंकू, गंध गंध फुले अक्षदा समर्पयामि. अशी मात्रेच्या पोटी कन्या उचित कोणती व्रत सच्चरमती तुमची.
जय देव जय देव जय हरतालिके सती पार्वती.
अशा प्रकारे आरती झाली आणि छान असं आम्ही फोटो सेशन केलं आणि मग तयारी सुरू झाली दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाला घरी आणण्याची. सो चला बघूया गणपती घरी आल्यावर आम्ही काय काय केलं आणि रमाला किती आनंद झाला होता ते. <laughs> गणपती बाप्पा
बॅग पकड बर. मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया,
मोरया,
म्हण नाही,
गणपती बाप्पा मोरया म्हण ना.
इकडे या रे. मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
<laughs> या
चला कापड काढा आता, कापड काढा त्याच्यावर.
हा, कपडा काढा दे इकडे कपडा मात्र.
घंटी वाजवा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा डोक्यावर देतो ना मग.
मोरया. हा डोक्यावर घे, डोक्यावर घे, हा डोक्यावर घे, घे डोक्यावर.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया मंगलमूर्ती मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
लय जड झालं रे तिला.
थांब थांब, तू आता मध्ये ये, तू मध्ये ये.
तिच्या डोक्यावर नाही, हातात आहे माझ्या.
हा थांब,
थांब, तिथंच उभी राहिला म्हणते, तिथंच उभी राह.
थांब थांब थांब, इथेच थांब, इथेच थांब,
इथंच थांब, इथंच थांब, हा इथंच थांबा.
टोपी मागे नीट करतो.
इथेच थांब.
पाणी नाही आणलं पाणी.
पाय खा.
मोरया.
इकडे बघ रमा.
हा असं. गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
सरळ उभी राह ना तू रमा.
गणपती बाप्पा मोरया. तिला तिला वजन दिलं काय डोक्यावर?
नाही का?
काहीच वजन नाही उलट दे थोडस, म्हणजे ते शांत उभी राहील.
थांब
रमा रमा गणपती
थांब
रमा, बस
घे, गणपती घे,
थांब थांब थांब.
टक्कर हे लावायचं डोक्याला.
रमा असं उभी राह.
डोक्यावर घे ना गणपती.
मामी जवळ, मामी जवळ उभी राह. लय पाय नको टाकू बरं का ती मूर्ती त्याच्यावर. ते तिला लाव गंध, तिला औक्षण. रमा इकडं बघ,
गणेशा.
राणी इकडे बघ ना.
इकडं बघ ना. गणपती बाप्पा मोरया. डोक्यात टोपी घाल ना.
टोपी घाल डोक्यात.
आता सगळ्यांनी उभं राहा, असे इथे उभं राहा.
हा इकडं इकडं.
हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. किती छान तुला येऊन
हम्म थांबा तिकडे थोडीशी.
निघालं.
हम्म हा हम्म.
चला गणपती बाप्पा.
मोरया. आणि
अशा प्रकारे गणपती घरी आल्यावर रमा खूप एक्सायटेड होती. गणपतीला हात लावून बघत होती, त्याची किसी घेत होती सारखी सारखी, कारण तिला सम म्हणजे आता समजायला लागलेलं तिला, आता ती अडीच वर्षांची झाली आहे. सो पहिल्यांदाच तिला हे आठवत आठवणार की गणपती बाप्पा घरी आले असं. याच्या आधीचं तिला आठवणार नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी हा पहिलाच एक्सपिरियन्स होता असं म्हणावं लागेल. आणि असं छान मजा आल्यानंतर आम्ही गणपतीची पूजा केली, गणपतीचं आगमन झालं आणि अशा प्रकारे गणपतीचा पहिला दिवस आनंदाने पार पडला. सो तुमच्या घरी कसं होतं सेलिब्रेशन, किंवा तुमच्या घरी पण लहान लहान मुलं असेच एक्सायटेड होतात का? नक्की सांगा कमेंट करून.
रक्तगंधानुक्तान रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमुक्तम एवं सृष्टी यादो प्रकृते पुरुषात्मरणम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय.
मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया. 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 कलश इथंच ठेवायचा आहे का?
कलश त्या बाजूला जरी होता तरी चालेल.
झटका लागेल त्याला तीन फोडतो.